दुभाजकाला धडकून उसाने भरलेली ट्रॉली पलटी, प्रशासनाची गांधारीची भूमिका, मिरजेला वाली कोण असा पडला प्रश्न. मिरजेतील नामांकित असलेला छत्रपती शिवाजी महाराज रोड हा मिरजकर नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. मागील 5 दिवसापासून 5 अपघात छत्रपती शिवाजी महाराज रोडवर झाले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज रोड मध्यभागी लाईटचे खांब लावण्यासाठी दुभाजक केलं असून त्या ठिकाणी डांब लावण्यासाठी कट्टे केले आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराज रोड हा एक ठिकाणी लांबी आहे तर एका ठिकाणी लांबी नाही असा अरुंद रोड असून रेहमतुल्ला हॉटेल समोर गेली 5 दिवस झाले 5 अपघात या ठिकाणी दुभाजकाला धडकून झाले आहेत. तर काल रात्री उसाने भरलेला ट्रॅक्टर हा याच ठिकाणी दुभाजकाला धडकून पलटी झाल्याची घटना घडली. 5 दिवसामध्ये 5 अपघात झाल्याने छत्रपती शिवाजी महाराज रोडला वाली कोण असा प्रश्न पडला आहे. तर प्रशासन ही गांधारीच्या भूमिकेमध्ये असून याकडे कोण लक्ष देणार असा मिरजकर नागरिक यांना प्रश्न पडला आहे. या अपघाताच्या मालिकेमुळे नागरिक त्रस्त झालेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.